लोकसभेला महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर आता मनसेने स्वबळाचा नारा दिला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुरुवारी मुंबईतल्या पदाधिकारी मेळाव्यात स्वबळावर लढण्याची घोषणा केली. युती करायची का, कुणाबरोबर करायची हे सगळं आपण नंतर ठरवू, मात्र आता निवडणुकीची तयारी करायची आणि मनसेची सत्ता आणायची असं आवाहन राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना केलंय. आपल्या निर्णयावर कुणी हसेलही, मात्र आपल्याला 225 ते 250 जागा लढवायच्या आहेत असं राज ठाकरेंनी जाहीर केलंय. याशिवाय पक्षातील नाराजांनाही त्यांनी आपल्या ठाकरे शैलीत निघून सुनावलंय. मुंबईतील पदाधिकारी मेळाव्यात राज ठाकरे यांनी आपली आगामी रणनीती स्पष्ट केली आहे. राज ठाकरे म्हणाले, यावेळची विधानसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि घमासान होणार आहे. या निवडणुकीत मला आपले आमदार निवडून आलेले पाहिजेत म्हणजे पाहिजेत. काय घडतं आहे, काय घडू शकतं याचं आकलन करा. मी तुम्हाला खरं सांगतो, निवडून येण्याची क्षमता असलेल्यांनाच तिकीट मिळेल. तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा अशी अपेक्षा असणाऱ्यांना तिकीट दिलं जाणार नाही. तुम्ही जे बोलाल, जे सांगाल ते तालुका अध्यक्ष, शहराध्यक्षांनी नीट समजून घ्यायचंय. तेच मला सांगायचंय. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मनसेचे पदाधिकारी आणि आपले लोक सत्तेत बसवायचे आहेत. अनेक लोक हसतील, हसू देत, काही प्रश्न नाही, मात्र मी हे घडवणार म्हणजे घडवणार. राज ठाकरेंनी या मेळाव्यात आपली भूमिकाही स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, युती होईल का, कोणत्या जागा मिळतील असला कुठलाही विचार मनात कुणीही आणू नका. आपण जवळपास 225 ते 250 जागा लढवणार आहोत. तसंच आज कुणी कितीही मोठ्याने घोषणा दिल्या तरीही तिकीट पक्क असं समजू नका. कुणी कुठल्याही भ्रमात राहू नका. मला काही जणांनी सांगितलंय की आपला पक्ष काहींना सोडायचा आहे, त्यांना मी रेड कार्पेट घालून देतो, त्यांनी खुशाल पक्ष सोडून जावं. 1 ऑगस्टपासून मी महाराष्ट्राचा दौरा सुरू करतो आहे. जिल्हा तालुक्यात येईन तेव्हा मी तुम्हाला भेटेनच. मेळावे घ्यायचे की नाही ते नंतर पाहू, मात्र पदाधिकाऱ्यांच्या बैठका नक्की होतील असंही राज ठाकरेंनी स्पष्ट केलंय. सध्याच्या राजकारण्यांवरही राज ठाकरेंनी तोंडसुख घेतलंय. ते म्हणाले, पाणी, नोकरी, आरोग्य याकडे कुणाला लक्ष द्यायचं नाही. आपल्याकडे काय आहे? लाडकी बहीण, लाडका भाऊ. अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ दोन्ही पक्ष एकत्र राहिले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते. त्यासाठीच्या योजना कशा पाहिजेत? बहिणीला 1500 रुपये देणार, भावाला इतके पैसे देणार, राज्य सरकारकडे पैसे आहेत का? रस्त्यावरचे खड्डे बुजवायला पैसे नाहीत. मूळ प्रश्नांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हेच महाराष्ट्र विधानसभेसाठी तुमचं कॅम्पेन असलं पाहिजे. एकमेकांना शिव्या द्यायच्या, लोकांची दिशाभूल करायची आणि निवडणूक लढवायची यातून काही हातात लागत नाही असंही राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय.